अरे काय हे वावर गेलं रे? अरे या देवानं कसं केलं रे हे? आता काय याच्यात उडी टाकून मरून जाऊ काय? अरे रे, अरे, गेलं रे, अरे गेलं रे, गेलं रे, जग गेलं रे वावर, गाव बी गेलं रे. अरे देवानं काही बरं नाही केलं रे. अरे अरे अरे, आता काय खावावं?
मंडळी, मराठवाड्यावर सध्या मोठं संकट उभं राहिलंय. लहान थोर प्राणी पक्षी जिवंत हानी वाढली. सरकार देखील घाबरलं आहे. मराठवाड्यावर हे असे दिवस कधीच नव्हते आणि इतिहासामध्ये पहिल्यांदाच इतका पाऊस पडत आहे. कुणाच्याही पाहण्यामध्ये असा पाऊस पडला नाही. गावाची गावं यांचा संपर्क तुटला जात आहे. पक्षी प्राणी वाहून जात आहेत. लोक मात्र आपल्या प्राण्यांना पक्ष्यांना वाचवताना दिसत आहेत. तर मंडळी, हे पावसाचं रुद्ररूप पाहून आता शेतकरी मोठा घाबरलाय. शेतकऱ्याचा झालेला हा खर्च तो देखील सरकारकडून वसूल व्हावा अशी त्यांची मागणी आहे. परंतु इथे जमिनीची जमिनी ह्या खरडून गेल्यात. इथून पुढे ना ते पीक देखील कधीच त्या शेतामध्ये उगल असं त्यांना वाटत आहे. तर मंडळी, हे रुद्ररूप पाहता सरकार किती मदत करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु काही लोकांच्या गाई, म्हशी, जनावरे, ढोर हे सर्व वाहून गेले. त्यांना देखील ही मोठी मदत मिळाली पाहिजे असं सर्वांचं मत आहे. तर मंडळी, हे व्हिडिओ पाहून तुमच्या डोळ्यात नक्की पाणी आलं असेल. एक लहान मुलाचा देखील सध्या व्हिडिओ व्हायरल होत आहे. अशा बिकट परिस्थितीमध्ये आता सरकारची गरज आहे. तर मंडळी, तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.